नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय मालवणी कोंबडीवडे पीठ भाजणी. तर त्यासाठी कढई तापून घेतली, 1 किलो तांदूळ घेतले, आपण थोडे थोडे घालूया. कोणताही तुम्ही जुना तांदूळ इथे वापरू शकता. हाताला थोडासा चटका लागेपर्यंत भाजून घ्यायचे. इथे तांदूळ भाजलेत, आपण काढून घेऊया. राहिलेले तांदूळ भाजूया. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. 1.5 वाटी ज्वारी घालूया. आता ही सुद्धा थोडीशी परतून घेऊया. आता हे सुद्धा काढून घेऊया. 1 वाटी चणा डाळ घालूया. ही सुद्धा छान भाजून घेऊया. आता ही सुद्धा काढून घेऊया. पाव वाटी उडदाची डाळ. आता ही सुद्धा थोडी परतून घेऊया. आता ही सुद्धा काढून घेऊया. आता इथे 2 चमचे धणे, 2 चमचे जिरे, 1 चमचा मेथी, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा काळी मिरी सर्व भाजून घेऊया. आता हे सुद्धा काढून घेऊया. भाजणी परातीत काढून घेतली. आता ही थंड करायची, मिक्स करायची आणि गिरणीवरती थोडीशी जाडसर दळून आणायची. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.